Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला हुरड्याच्या पिठाचे थालीपीठ करून दाखवणार आहे. थालीपीठ करण्यासाठी मी 3 वाट्या हुरड्याचे पीठ घेतलेले आहे. 1 टीस्पून जिरे घालणार आहे. 5 हिरव्या मिरच्या आणि 4 लसूण पाकळ्याचे वाटण घालणार आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. पाव टीस्पून हळद पावडर, 2 बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. 1 वाटी चिरलेला पालक घालणार आहे. यामध्ये आपण कोणतीही पालेभाजी घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. 1 चमचा ओवा घालणार आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. लसूण मिरची वाटणाचे पाणी घालणार आहे. सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहे. थोडे थोडे पाणी घालून हुरड्याचे पीठ मळून घेणार आहे. हुरड्याचे पीठ मळून झालेले आहे. हुरड्याचे थालीपीठ करण्यासाठी रुमाल ओला करून घेतलेला आहे. मळलेल्या पिठाचा गोळा घेऊन थोडे थोडे पाणी लावून गोलाकार थापून घेणार आहे. थालीपीठाला होल करून घेणार आहे. हुरड्याचे थालीपीठ करण्यासाठी तवा गरम झालेला आहे. थालीपीठ तव्यावर घालून रुमालावर थोडे थोडे पाणी शिंपडून रुमाल काढून घेणार आहे. थालीपीठाला तेल लावून घेणार आहे.
मीडियम गॅसवर थालीपीठाची खालची बाजू खरपूस भाजून घेणार आहे. थालीपीठाची खालची बाजू खरपूस भाजून झालेली आहे. दुसरी बाजू देखील खरपूस भाजून घेणार आहे. वरून तेल सोडणार आहे. दोन्ही बाजूनी हुरड्याचे थालीपीठ खरपूस भाजून झालेले आहे. प्लेटमध्ये काढून घेणार आहे.